नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अवैध व्यावसायिकांवर उंब्रज पोलिसांची धुळवड. उंब्रज पोलीस पथकाची अवैध धंद्यावर मॅरेथॉन छापामारी;13 संशयित ताब्यात, 1,64,990 रुपयांचा मुद्देमाल जप्त. होळीसह धुळवड साजरी होत असतानाच दुसरीकडे उंब्रज पोलिसांनी अवैध व्यावसायिकांवर कारवाईचा बडगा उगारत धुळवड साजरी केली आहे. पाटण तालुक्यातील कोंजवडे, कराड तालुक्यातील वडगाव पश्चिम यासह उंब्रज परिसरात 5 ठिकाणी छापेमारी करत जुगार अड्ड्यांसह बेकायदा दारू अड्डे उद्ध्वस्त केले. 13 संशयितांना ताब्यात घेत सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकानं अवैध व्यावसायिकांना सळो की पळो करून सोडलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उंब्रज पोलिसांनी सातत्यानं अवैध व्यावसायिकांवर कारवाईची मोहीम सुरू ठेवली आहे. दरम्यान सध्या होळी, धुळवडीसह रंगपंचमीचा उत्साह शिगेला पोहोचलाय. दुसरीकडे अवैध व्यावसायिकांनी अनेक ठिकाणी बेकायदा दारू विक्रीसह जुगार अड्ड्यांचा बाजार मांडलाय. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्या पथकानं 4 पथकं तयार करत कारवाईचा धडाका सुरू केला. अवैध व्यावसायिकांना अजिबात कानकोण न लागता छापेमारी केली. पाटण तालुक्यातील कोंजवडे येथे देशी दारूचा साठा जप्त करत एकास ताब्यात घेतलं. कराड तालुक्यातील वडगाव पश्चिम येथेही छापा टाकून देशी दारूच्या बाटल्यांचा साठा हस्तगत करत विक्री करणाऱ्यास पकडलं. हरपळवाडी, गुगलमळा या ठिकाणी 3 पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तेथेही छापा टाकून 5 संशयितांसह तब्बल 1,09,250 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. स्वतः रवींद्र भोरे यांनी या कारवाईतील संशयितांना पकडून पोलीस ठाण्यात हजर केलं. ही कारवाई सुरू असतानाच भोरे यांना हरपळवाडीतच गावी मळा नावाच्या शिवारात 3 पाणी जुगार अड्डा सुरू असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तेथेही तातडीनं छापा टाकून अन्य 5 जणांच्या मुसक्या आवळल्या. या कारवाईत पोलिसांनी एकूण 53,110 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पेरले येथे मारुती मंदिराच्या आडोशाला एका संशयित देशी दारू विकत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी त्यास दारू साठ्यासह ताब्यात घेतलं. एकापाठोपाठ एक अशा सलग 5 कारवायांचा सपाटा लावत उंब्रज पोलिसांनी धुळवड साजरी केल्याची चर्चा परिसरात होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे म्हणाले, अवैध व्यावसायिकांच्या मुसक्या आवळण्यासाठी पोलीस कटिबद्ध आहेत. नागरिकांनी अवैध व्यावसायिकांची दहशत सहन न करता पोलिसांना माहिती द्यावी. माहिती देण्याचं नाव गोपनीय ठेवून कारवाईचा बडगा उगारला जाईल, असा इशारा त्यांनी यावेळी दिला आहे. नवसंकेत न्यूजसाठी उंब्रजहून रघुनाथ थोरात.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.